घरामध्ये काढून सगळ्या चिखलाने उडून उडून मारतात. हे आमदार होऊ शकते असं? सगळी इज्जत घालून टाकली तुम्ही आमची, तालुक्याची इज्जत घालून टाकली. आज कुठलंही काम तुम्हाला सांगतो या ठिकाणी फुकट होत नाही. अशोकराव साहेबाला या ठिकाणी एवढं सबंध तुम्हाला जनता आहे साहेब या ठिकाणी बसले. हे सुभाष वानखेडे कोणाचा रुपयाचा चेअरमॅन नाही, पाच पटीला टका घेऊन कधी बसला नाही, कधी मटक्या जुगाराचा हप्ता घेतला नाही, कोणी अधिकाऱ्याचा सुद्धा हप्ता खाल्ला नाही. आणि वीस वर्षे पंचवीस वर्षे आम्ही राजकारण केलं. चेअरमॅनला मान खाली करण्याचं काम तुम्हाला सांगतो आम्ही केलं नाही. नसीम खान साहेब तुम्हाला सांगतो मी शिवसेनेत होतो. मुस्लिम समाज सुद्धा मला मतदान द्या, दलित समाज सुद्धा मला या ठिकाणी मतदान द्या, आणि आदिवासी सुद्धा समाज समाज मला मतदान करा. हे एवढं काम तुम्हाला सांगतो या ठिकाणी, तेवढं प्रेम तुम्हाला सांगतो या ठिकाणी निर्माण केलं. आणि पाच वर्षामध्ये हे माणूस मोठा झाला. मला वाटलं बाबा हे सगळं काय असेल, कमीत कमी हे तरी इमानदारी नाही का, आखी खानदान बेईमान, एक लोक काय हे कुठे याच्यामध्ये बस, कशामध्ये बस. आणि हा माणूस तिथं जाऊन बसला, मातोश्रीवर जाऊन बसला उद्धव ठाकरे या येड्याला कळलं, या नाही कळलं. मला साहेब वानखेडेला जर तुम्ही तिकीट देतो मी दुसऱ्या पक्षात जातो, जाऊ द्या ना, त्याला कोण साहेब तर घेतच नाही, राष्ट्रवादीवाले जवळ देत नाही, त्याला वंचित आघाडी सुद्धा घेणार नाही तुम्हाला सांगतो. ही अशी कोण घेणार? हे उपकाराची जाणीव अहो काका काढला तर माणूस उपकार मानतो. एवढं एवढं तुम्हाला एवढं मदत केली, आम्ही ह्या सगळ्या गोष्टी केली आणि तुम्ही आमच्या विरोधामध्ये या ठिकाणी जीवाचं रान करताय, तिथे जाऊन बसताय तुम्ही. नाही बांधवांनो, बघू त्यांची आता चार महिन्याला घरापुढे मांडव करणारच आहे. परंतु नागेश पाटील या ठिकाणी आव्हान देतो, मैदान सोडून जायचं नाही, काळजी करू नका. चार महिन्याला विधानसभेच्या निवडणूक होता, नाही तर रणछोड दास तुमचं नाव ठेवून लक्षात ठेवा, रणछोड दास. रण सोडून पळायचं नाही, मैदान सोडून पळायचं नाही. गाठ तुमची आमची चिंता करू नका. पाहू या हदगाव विधानसभा मतदारसंघात माधवराव पाटील आहेत आमचे, इथं आमचे आनंद पाटील आहेत, आमचे गंगाधर पाटील चापरेकर, बाबुरावजी पाथर्डकर, हे विकास पाटील आहेत, आमचे भंडारी आहेत, राष्ट्रवादीचे आमचे वसंतराव देशमुख आहेत, डॉक्टर बाबाजी बाबलीकर आहेत, किशनराव पाटील आहेत आमचे, काय आमचे उत्तमराव तावडे आहेत. म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची कंपनी तुम्हाला जोरामध्ये या ठिकाणी कामाला लागले आहे. आणि त्यांनी सांगितलं की पूर्ण मतदारसंघाचा हदगाव हिमायतनगरमध्ये फिरू नका, हदगाव हिमायतनगरमधून साठ ते सत्तर हजाराची लीड आम्ही तुम्हाला देतो म्हणून बांधवांना या ठिकाणी सांगितलं. आज पूर्ण तुम्हाला मतदारसंघामध्ये वन वन फिरतो या ठिकाणी. फक्त दुःख एवढंच आहे की उपकार करावं किती, काय करावं हे करत राहते. बहुजन वंचित आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सांगू, आमच्या दलित बांधवाला सुद्धा सांगू, भीमा कोरेगावमध्ये झालेली घटना बघ, पंधरा दिवस मुठीत जीव धरून आज सबंध महाराष्ट्र होता. गावागावामध्ये दलित सवर्ण दंगली होतच की काय, गावागावामध्ये कुठे गट निर्माण होतच की काय, हे भीती निर्माण झाली होती. आज जर बाबासाहेबांनी दिलेलं पवित्र संविधान आज दिल्लीमध्ये जर जंतर मंतरवर ही लोक जाळत असतील तर बाबासाहेबांना दिलेल्या संविधानाच्या रक्षणासाठी आपण आहात ना, अरे आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही कुठं दूर करायला मला सांगा. या तुम्ही आम्ही मिळून डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाचं रक्षण करू. बांधवांनो, इकडे तिकडे मतदान केल्यानंतर हे वाया जाणार आहे, लक्षात ठेवा. यांचा जर मुकाबला करायचा असेल आणि नरेंद्र मोदीला या तख्तावरून खाली फेकायचं असेल तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी पर्याय नाही, लक्षात ठेवा. तिकडे मतदान म्हणजे तुम्हाला सांगतो वाया जाणार आहे, लक्षात ठेवा. आज विदर्भामध्ये सात ठिकाणी मतदान झालं. साहेबांना आवर्जून सांगतो, आम्ही जाऊन त्या भागामध्ये पाहतो, आज सातला सात सीट काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्या ठिकाणी निवडून दे. नितीन गडकरी सुद्धा तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी पराभवाची वाट पाहत आहेत, पराभव चालला त्याचा सुद्धा. आज ते कुठे इंदूरमध्ये जाऊन उभं टाकायला तुम्हाला निघाले. म्हणून हे परिस्थिती आहे गुरु, चांगली आहे बांधवांनो. आणि या मतदारसंघात सुद्धा अतिशय चांगली परिस्थिती आहे. म्हणून सर्वांना या ठिकाणी विनंती करतो, मला इच्छा होती प्रत्येक गावाला यायची, परंतु दिवस कमी आहे. पंधरा दिवसा माझं वयच काँग्रेसमध्ये आता पंधरा दिवसाचं आहे, मी पंधरा दिवसाचा झालो. इच्छा खूप आहे, परंतु प्रत्येक गावाला आलेलो आहोत, प्रत्येक तांड्या तांड्यामध्ये आलेलो आहोत. सुभाष वानखेडेला सर्वजण ओळखता. पाच वर्ष मी तुमचा खासदार होतो, पंधरा वर्ष या भागाचा आमदार होतो. सर्वजण मला सर्व जाती धर्माची पंथाची लोक मला या ठिकाणी ओळखतात बांधवांनो. म्हणून माझी इच्छा जरी असली तरी तुम्हाला वेळेअभावी मी तुमच्यापर्यंत येऊ शकत नाही. हात जोडून तुम्हाला सर्वांना विनंती करतो, उद्या आणि परवा दोन दिवस सांभाळा, अठरा तारखेला ताकद लावा, घरी बसू नका, एक एक मत करून घ्या. विजय हा तुमचा आहे, सुभाष वानखेडे तुमचा आहे, हा मीच सुभाष वानखेडे आहो हेच विचारानं उद्या कामाला लागा. आणि अठरा तारखेला पंजा या निशाण्यासमोरचं बटन दाबा आणि प्रचंड मताने मला विजय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.